नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तान गिअर बदलताना दिसतोय आणि गिअर बदलण्याचं कारण स्पष्ट आहे. जफर एक्सप्रेसला झालेला अपघात. जफर एक्सप्रेसला झालेल्या अपघाताच्या कथा तुम्ही सगळीकडून ऐकलेल्या आहेत. त्याला आता बरेच दिवस सुद्धा होऊन गेलेले आहेत. ज्या बलोच लिबरेशन आर्मीनी ही घटना घडवून आणली, म्हणजे संपूर्ण ट्रेन हायजॅक केली, त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही आमच्या ताब्यामध्ये पाकिस्तानचे सैनिक आहेत. पण पाकिस्तान सरकार किंवा त्यांची लष्कर हे दोघेही असं सांगतायत की छे छे छे, असं काही नाहीये, आमच्याकडून आम्ही ऑपरेशन सगळं संपवलेलं आहे आणि सगळ्याचा निपटारा करून टाकलेला आहे. ती प्रेस कॉन्फरन्स जर का तुम्ही बघितली असेल त्यांनी दिलेली, त्याच्यात त्यांनी म्हटलं की इतका विरळ लोकवस्तीचा हा सगळा प्रदेश आहे की तिथे अशा प्रकारची सुरक्षितता ठेवणं हे अतिशय कठीण आहे आणि अशा घटना ह्या घडू शकतात. त्यांनी आता सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तो शब्द आपण मान्य करू त्यांचा शब्द की त्यांना सुरक्षितता नाही ठेवता येते. मग पाकिस्तानची परिस्थिती काय आहे असा प्रश्न येतो. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर 2 ते 3 गोष्टी तुम्हाला अतिशय प्रकर्षाने बघायला मिळतील. त्यातली एक गोष्ट जी आहे ती अशी की बलुचिस्तान हा प्रांत जो आहे तो आता त्यांना पेलवेनासा झालेला आहे. केवळ बलुचिस्तान नाही तर उत्तरेकडचा खैबर पख्तूनख्वाची सुद्धा परिस्थिती तीच आहे. तिथे देखील पाकिस्तानची हुकूमत चालते आहे असं बिलकुल नजरेला येत नाहीये. खुद्द फाजलूर रहमान हे त्यांच्या संसदेचे सदस्य आहेत आणि संसदेच्या पटलावरती बोलताना त्यांनी सांगितलं की खैबर पख्तूनख्वा असेल किंवा बलुचिस्तान असेल, असे कित्येक प्रांतच्या प्रांत आहेत की जिथे पाकिस्तानचं लष्कर शिरकाव सुद्धा करू शकत नाही, जाण्याची इच्छा सुद्धा मनात आणू शकत नाही. जिथे कुठे आहेत त्यांची ती गॅरिसन जे आहेत, कॅन्टॉन्मेंट्स आहेत, त्याच्यापुरते ते मर्यादित आहेत, तिथे त्यांचं वास्तव्य आहे. पण त्या पलीकडे आसपासच्या भागामध्ये त्यांचा कुठलाही प्रभाव दिसून येत नाही. याचं कारण तिथे त्यांच्यावरती इतक्या प्रकारचे हल्ले केले जात आहेत की कॅन्टॉन्मेंटच्या बाहेर सैनिकाचं जीवितमत्ता जी आहे ती सुरक्षित नाही. ही अवस्था सैनिकाची असेल तर सामान्य नागरिकाची काय असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. आणि ह्याचाच अर्थ असा होतो की 2-3 गोष्टी असतात की बलुचिस्तानची ही जी अवस्था आहे म्हणजे लिबरेशन आर्मी असं त्यांनी स्वतःला ते म्हणवतात. त्यांचे आणि TTPचे अत्यंत घनिष्ठ संबंध असल्याचं दिसतं. ज्या पद्धतीने हे हल्ले केले जात आहेत त्याच्यामध्ये एक 10-15 वर्षापूर्वीची परिस्थिती तुम्ही बघाल तर ते चुटपुटते हल्ले कुठे ना कुठेतरी हे करत होते. चुटपुटते म्हणले तरी देखील ते मोठे होते. पण आज जे स्वरूप तुम्हाला दिसतं ते 10-15 वर्षापूर्वी त्याचं स्वरूप तसं नव्हतं. त्यांच्या हातात जी शस्त्र आलेली आहेत ती शस्त्र आधुनिक आहेत. दुसरं भाग म्हणजे एका बुक्ती हे सरदार घराणं जे होतं त्याच्याशी निगडीत जी प्रजा होती ती प्रजा सुरुवातीपासून या बलूच स्वातंत्र्याकडे ओढली गेलेली होती. पण आजच्या घडीला मात्र सर्वसामान्य बलूच व्यक्ती सुद्धा त्याच्याकडे आकर्षित झालेली दिसते. म्हणजेच त्या एकंदरीत आंदोलनाचं जे अपील आहे त्या अपिलाची व्याप्ती प्रचंड वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणावरती समाजामध्ये त्याचा प्रसार झालाय आणि या सगळ्याला कारण अर्थातच पाकिस्तानचं सरकार आणि त्यांचं लष्कर आहे. एक प्रकारे आपण बघतो की त्यांच्यावरती अनेक गोष्टी लादल्या गेल्या. सुरुवातीपासून उर्दू ही राजभाषा ठरवली गेली आणि त्याच्यातूनच व्यवहार करायचं ठरलं. कुठेही तुम्ही बघाल तर काहीही दुसऱ्या कोणाचंही अस्तित्व मान्य करायचं नाही, ही जी मनोभूमिका आहे पंजाबी पाकिस्तान्यांची, ती मानसिकता सतत पाकिस्तानच्या अस्तित्वाला धक्के देऊन गेलेली आहे. बांगलादेश 71 साली स्वतंत्र झाला, त्यातून देखील ह्या लोकांनी काही धडा घेतलेला आपल्याला दिसला नाही आणि ते इथून पुढे घेतील अशी शक्यता दिसत नाही. आजच्या घडीला तर अनेक तज्ज्ञ असं म्हणतात की बलुचिस्तान वेगळा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, खैबर पख्तूनख्वाची सुरू झालेली आहे आणि मग अशा प्रकारे त्यांनी केवळ स्वतःचं स्वातंत्र्य जे आहे ते जाहीर करण्याची औपचारिकता उरलेली आहे. असं जरी अनेक जण म्हणत असले तरी देखील मला मात्र ते वास्तव तेवढंसं पटत नाही. कारण मी सांगितलं त्याप्रमाणे जितका मोठा प्रदेश आहे त्या मानाने लोकवस्ती अतिशय विरळ आहे आणि असे मैलोन गणती असे प्रदेश आहेत की जिथे कोणाचाही वावर नाही. अशा ठिकाणी उठाव करणं, सशस्त्र उठाव करणं ही खूप कठीण गोष्ट असते आणि तो यशस्वीरित्या करणं ही सुद्धा कठीण गोष्ट असते. त्यांच्या बलूच लोकांची जी रिक्रुटमेंट आहे, बलोच रेजिमेंट आहे पाकिस्तानच्या सैन्यामध्ये, पण त्या रेजिमेंटमध्ये केवळ 3 ते 4% बलूच लोक आहेत. उर्वरित लोक हे बलूचच नाहीयेत, फक्त ते बलूच रेजिमेंट नावाच्या रेजिमेंटमध्ये काम करताना दिसतात. सगळ्यात मोठा गवगवा जो करण्यात आलेला आहे तो गवगवा सिपेकचा आहे. म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, त्याला आर्थिक कॉरिडॉर बनवला गेला ज्याच्यामधून पाकिस्तानचा आर्थिक विकास होईल. ग्वादर बंदर जे बलुचिस्तानमध्ये पडतं त्या बंदराचा विकास, त्याच्या जोडीला तिथे एअरपोर्ट मोठा, तिथूनच रेल्वे लाईन, तिथूनच मोठं हायवेचं जाळं, जे जाळं अखेर चीनपर्यंत जोडलं जाईल, असा हा सगळा प्रकल्प. त्याच्यासाठी जवळजवळ 50+ बिलियन डॉलरची गुंतवणूक आहे असं सांगितलं गेलेलं होतं. आणि त्यातली साधारण अर्ध्यापर्यंत म्हणजे 22 ते 23 बिलियन डॉलरची गुंतवणूक आजपर्यंत झालेली सुद्धा आहे. गंमत अशी आहे की त्यातली बलुचिस्तानमध्ये किती तो पैसा ओतला गेला, तर त्याचं उत्तर जेमतेम 250 ते 300 मिलियन आहे. मिलियन आणि बिलियन लक्षात घ्या, 1000 पटीने बिलियन मोठा असतो. याचाच अर्थ असा की सिपेकच्या नावाने जे काही बांधलं गेलं ते सगळं बलुचिस्तानच्या बाहेर बांधलं गेलंय, तिथे काहीही बांधता आलेलं नाहीये किंवा पाकिस्ताननी त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. आता ही गोष्ट कमी आहे म्हणून की काय, तर पाकिस्तान सरकार हे सौदी अरेबिया सारख्या देशाशी समझोता करण्याच्या परिस्थितीत आहे की बलुचिस्तानमध्ये जे खनिज रूपामध्ये सोनं उपलब्ध आहे त्याचा सौदा करायला निघालेले आहे पाकिस्तानचं सरकार. आणि मग त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की अर्धा वाटा आम्ही सौदीला द्यायला तयार आहोत, 50% सौदीने आम्हाला द्यावा म्हणून. पण तुमचा त्याच्यावरती खरोखर अधिकार आहे का, ज्या प्रदेशामध्ये अशा प्रकारची लिबरेशन आर्मी तयार होते आणि तुमच्या समोर प्रशासनीय केवळ नाही तर लष्करी आव्हान सुद्धा उभं करतायत हे लोक, त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे सौदे करणं हे कितपत राजकीय दृष्ट्या मी म्हणेन परिपक्वतेचं लक्षण आहे, हा खरा प्रश्न आहे. आणि मग आपल्या लक्षात येतं की बलुचिस्तानचा जो प्रश्न आहे तो खरं म्हणजे राजकीय दृष्ट्या सोडवण्याची गरज आहे, पॉलिटिकल सोल्युशनची गरज आहे. पण तिथे पाकिस्तान सरकार जे आहे ते दडपशाही करून लष्करी मार्गाने तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी सतत केला आणि त्याचंच हे रौद्र हिंसक रूप आपल्याला आज बघायला मिळतंय. असं जरी असलं तरी देखील मी सांगितलं त्याप्रमाणे तुरळक लोकवस्ती आणि त्या मानाने मोठा प्रदेश, भूप्रदेश, हे जे व्यस्त गणित आहे त्याच्यामुळे असा उठाव जो आहे तो अतिशय कठीण असतो. आणि म्हणून मी बघाल तर जेव्हा लष्करी तज्ञांचं जर का तुम्ही ऐकलं तर ते नेहमी सांगत असतात की हे जे सगळे उठाव आहेत ते बाहेरच्या मदतीशिवाय शक्य होणार नाही.
एक दोन प्रकारची मदत असते, एक कोव्हर्ट मदत असते, एक ओव्हर्ट मदत असते. कोव्हर्ट मदतीमध्ये छुप्या रीतीने मदत करणाऱ्या अनेक शक्ती असतात, त्या कार्यरत असतात आणि त्या मदत करू शकतात. उदाहरणार्थ पाकिस्तान जो सतत आपल्यावरती आरोप करतोय की हे सगळे हल्ले घडवण्याच्या मागे भारताची गुप्तहेर संस्था रॉ कार्य काम करत आहे, पण ते आरोप बाजूला ठेवा, कधी कधी ते मोसादचं पण नाव घेतात त्याच्यामध्ये. पण अशा पद्धतीच्या छुप्या रीतीने कुठल्याही देशाने त्यांना मदत करायचं ठरवलं तर ते काय करू शकतात, ते अशा पद्धतीचे हल्ले जरूर ऑर्गनाईज करतील. एक जे समाज जीवन आहे ज्याच्यामध्ये एक त्याचं स्वरूप असेल, पाकिस्तानामध्ये शांतता किंवा स्थैर्य नाहीये, पण जिथे कुठे शांतता स्थैर्य असेल तिथे ते डिस्टर्ब करण्यापुरतं, तिथल्या शांततेचा भंग करण्यापुरतं हा कोव्हर्ट ऍक्शन जे आहेत त्या काम करू शकतात. जिथे अस्थिरता असेल ती अधिक वाढवण्यामध्ये ते मदत करू शकतात, पण ते सत्ता हाती घेण्यासाठी कोव्हर्ट ऑपरेशन असतात ती पुरेशी नसतात. त्याच्यासाठी तुम्हाला बाहेरून कुमक लागते आणि ही कुमक जी आहे म्हणजेच बूट्स ऑन ग्राउंड म्हणतो आपण, तसं दुसऱ्या कुठल्या देशाचं सैन्य तिकडे उतरलं तर ते सैन्य ते काम करू शकतं आतमध्ये येऊन प्रदेश बळकावण्याचं. पण तशी अवस्था आज बलुचिस्तानमध्ये आपल्याला दिसत नाही. तेव्हा बलुचिस्तानला जर का स्वातंत्र्य मिळायचं असेल तर त्याला आजच्या घडीला तरी असा मदत करणारा देश तो अमेरिका आहे. अमेरिका त्याच्यासाठी उत्सुक आहे की नाही माहिती नाही. आज सर्वत्र युद्ध समाप्तीच्या घोषणा करण्यावरती भर दिलेला आहे. तेव्हा ओव्हर्ट ऍक्शन ज्याला म्हणतो आपण, ती ओव्हर्ट ऍक्शन बलुचिस्तानच्या बाबतीमध्ये आज घडेल अशी काहीही शक्यता नाही. तेव्हा किती आपल्याला ल्युक्रेटिव्ह आकर्षक वाटलं तरी सुद्धा बलुचिस्तानचं स्वातंत्र्य हे असं आता अगदी माझ्या तळ हातावरती आवळा ठेवलाय आणि तो मी बघतोय आणि तो असा मला सहज मिळणार आहे अशी अवस्था बिलकुल नाहीये. एकेका टप्प्यानी ती घडी समीप येते आहे, जवळ येते, ही गोष्ट खरी आहे. ते कधी होऊ शकेल तुम्हाला सांगते, ते होऊ शकेल जर का पाकिस्तानच्या सैन्यामध्ये दुफळी माजली आणि पाकिस्तानच्या सैन्यामध्ये जर का दोन फळ्या पडल्या आणि एकमेकांनी एकमेकांच्या विरुद्ध लढण्याचं ठरवलं तर मग ह्या ज्या सगळ्या बलुचिस्तान आर्मी असेल, TTP असेल, ह्या सगळ्यांना एक बळ मिळू शकेल, आंतरिक बळ, आतूनच त्यांना त्याची रसद आणि ओव्हर्ट ऍक्शन ज्याला मी म्हणते त्या ऍक्शनचं पाठबळ मिळू शकेल आणि मग त्याच्यानंतर आपल्याला म्हणता येईल की हे स्वातंत्र्य जे आहे ते नजरेच्या टप्प्यात आलंय का नाही. आजच्या घडीला तरी मला तसं वाटत नाही. ही झाली आजची जी परिस्थिती आहे त्याचं एकंदरीत आपण आढावा बघितला. पण एक दुसरा भाग सुद्धा लक्षात घ्या तुम्ही की आज अमेरिका त्याच्याबाबत आग्रही नाहीये, पण अमेरिका आग्रही नाही ह्याचा अर्थ युरोप आग्रही नसेल असं नाही. युरोपाने समजा ही जबाबदारी घेण्याचं ठरवलं आणि बलुचिस्तानला स्वतंत्र करायचं ठरवलं तर काय होईल लक्षात घ्या. म्हणजे अशा पद्धतीची मदत जर का त्यांना इतरत्र अमेरिके व्यतिरिक्त इतर ठिकाणाहून जर का मिळाली तर काय होईल हा प्रश्न आहे. कारण बलुचिस्तानमध्ये केवळ सोनं नाही, सोन्याच्या सौद्याबद्दल मी आता बोलले, पण इतरही अत्यंत दुर्मिळ खनिज तिकडे उपलब्ध आहेत आणि त्याच्यावर दावा करण्यासाठी अनेक महाशक्ती कार्यरत आहेत. एक त्याच्यानी संदर्भ द्यायचा म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा 1947 साली कलात इथे जो राजा होता तिकडचा त्याचं रिपोर्टिंग हे भारताच्या व्हॉइसरॉयकडे नव्हतं, तो डायरेक्टली ब्रिटिश राणीला रिपोर्ट करत होता आणि म्हणून त्या कलातला पाकिस्तानमध्ये विसर्जित व्हायचं नव्हतं. त्यांनी ऑफर दिली होती आम्हाला भारतामध्ये घ्या, परंतु भूमी संलग्न नसल्यामुळे म्हणजे ते कारण देऊन भारताने त्यांना सामावून घेण्याचं नाकारलं. पुढे ते जे ग्वादर बंदर आहे ते सुद्धा खरं म्हणजे कलातच्या हातामध्ये नव्हतं, ते ओमानकडे होतं. ते ओमाननी आम्ही तुम्हाला विकत देतो म्हणून सांगितलं, परंतु तो प्रस्ताव सुद्धा भारताने नाकारला, म्हणून तो पाकिस्तानने स्वीकारला आणि पाकिस्ताननी पैसे देऊन ते बंदर ताब्यात घेतलं, ज्याच्यावरून आज एवढं सगळा गदारोळ चाललेला आपल्याला दिसून येतो. तेव्हा अनेक बाबतीमध्ये इतिहास काळामध्ये भारताकडून चुका तर झालेल्या आहेत, पण बलुचिस्तान वेगळा असला पाहिजे हे जे आर्ग्युमेंट आहे हा तर्क कोणाचा असेल तुम्ही कल्पना नाही करू शकणार. हे खुद्द विन्स्टन चर्चिलचं म्हणणं होतं, don't give away all of India, keep at least a part of it, असं त्याचं म्हणणं होतं. आणि तो वारंवार जे त्या काळातल्या ज्या इन्फ्लुएन्शियल व्यक्ती होत्या त्यांच्यापर्यंत तो आपलं म्हणणं पोचवत होता आणि त्याच्या मनामध्ये बलुचिस्तान हा तर हायेस्ट पॉइंटला होता. आणि मग तो जो क्लेम आहे की बलुचिस्तान वेगळा असला पाहिजे, हे जर का आज कोणीतरी ठरवलं, आजचा पिरियड शांततेचा नाहीये. उदाहरणार्थ समजा ट्रम्प यांनी जर का बलूच लिबरेशन आर्मी असेल किंवा तिथली एक त्यांनी समजा स्वातंत्र्य डिक्लेअर केलं आणि त्यांच्याशी हे करार केले की बाबा आम्हाला ही खनिज वापरू द्या आणि आम्ही तुमच्यासाठी तिथे समृद्धीचा काळ आणायचा प्रयत्न करू, जसं त्यांनी गाझामध्ये ऑफर दिली किंवा युक्रेनला ऑफर दिलेली आहे की $500 बिलियन आम्ही आमचे वळते करून घेऊ म्हणून, तशी जर का ऑफर अशी बलुचिस्तानपर्यंत आली तर काय होईल?
एक मी म्हणेन की बलुची लोकांना त्याच्याबद्दल काय वाटतं हे त्यांनी सांगितलं पाहिजे, पण एक भारतीय म्हणून मी तरी अस्वस्थ नाही, कारण भारताच्या भूमीच्या जवळ, इतका जवळ अमेरिकेचा तळ तयार होणं किंवा अमेरिकेच्या ताब्यामध्ये थेट अशा पद्धतीची भूमी जाणं, केवळ अमेरिका नाही, मग तो चीन असेल, युरोप असेल किंवा दुसरी कुठचीही महाशक्ती इतकी आपल्या जवळ येऊन आपल्यावरती देखरेख करू शकेल असा भूभाग जर का त्यांच्या हातात आला तर तो भारतीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक मोठा प्रश्न तयार होऊ शकतो. आणि म्हणून बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे अशा मताचे अनेक जण असतील, अगदी मोदींचे समर्थक चाहते सुद्धा असतील, पण या सुरक्षेच्या अँगल मधून मात्र सर्वांनी जरूर विचार करावा आणि खरोखरच बलुचिस्तानचं स्वातंत्र्य जे आहे ते फिजिबल आहे का, व्यवहार्य आहे का, हा एक दुसरा मोठा दृष्टिकोन त्याच्यामध्ये असला पाहिजे. बलुचिस्तानचं ही एक गोष्ट म्हणजे त्यांच्या अनेक बलुची लोक हे अफगाणिस्तानच्या वेशीमध्ये राहतात, अनेक बलुची लोक हे इराणमध्ये राहतात. सिस्तान हा जो प्रांत आहे त्यांचा, तिथेही बलुचींचं वास्तव्य आहे. म्हणजेच बलुचिस्तानला वेगळं करायचं म्हटलं आज, म्हणजे पाकिस्तानचा प्रांत वेगळा केला तर पुढच्या काळासाठी म्हणजे दीर्घ काळासाठी एका संघर्षाची तुम्ही सुरुवात करताय, कारण ते बलुची लोक स्वतः स्वस्थ बसणार नाही, ते कधी ना कधी सिस्तान प्रांत स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करतील, अफगाणिस्तानची भूमी सुद्धा घेण्याचा प्रयत्न करतील. आणि तसं झालं तर मग अफगाणिस्तान आणि इराण यांची रिॲक्शन काय असेल? आज ते मदत करतायत BLA ला, TTP करतायत, तसंच अफगाण तालिबान करतायत असे आरोप केले जात आहेत, पण ते भविष्य काळामध्ये हे जर कदाचित अफगाणांनी सुद्धा मनापासून मान्य केलं की ठीक आहे हा प्रांत तुम्ही घ्या म्हणून, पण आम्हाला समुद्रापासून वरपर्यंत आमचा रस्ता खुला करा. जसं आज पाकिस्ताननी अफगाणिस्तानचे रस्ते अडवून धरलेले आहेत. अफगाणिस्तान ही लँडलॉक कंट्री आहे, त्यांना समुद्राला ऍक्सेस नाहीये, त्यांना समुद्रापर्यंत म्हणजे कुठल्या बंदरापर्यंत जायचं तर त्यांना पाकिस्तानचा वापर करावा लागतो आज. मग तो वापर टाळण्यासाठी त्यांना जर का पर्याय उपलब्ध करून दिला बलुचींनी आणि ते त्याच्यावरती जर का समाधानी असतील तर तेही होऊ शकतं. काय होऊ शकेल हे आज केवळ म्हणजे बलुचिस्तानला स्वातंत्र्य ही एक माझ्या मते एक अजून तरी कवी कल्पना आहे, जिला अजून पूर्ण मूर्त स्वरूप आलेलं बिलकुल दिसत नाही. पर्सेंटेजनी सुद्धा तुम्ही जर का विचार कराल तरी सुद्धा ते आवाक्यातला आहे आजच्या घडीला असं नाही, पण ह्या ज्या घटना घडता आहेत त्या मात्र इतक्या वेगाने घडतायत आणि त्या कशा स्वरूप घेतील हे सगळं युक्रेनचं युद्ध किती लवकर थांबतंय त्याच्यावर आणि गाझामध्ये नेमकं काय सोल्युशन निघतंय ह्या दोनावरती आधारित बलुचिस्तानचं भवितव्य ठरेल. आणि जेव्हा बलुचिस्तानचं भवितव्य ठरेल तेव्हाच पाकव्याप्त काश्मीर आणि गिलगिट बाल्टिस्तान हे सगळे प्रश्न एका रेषेमध्ये सोडवले जाऊ शकतात. मी एका ठिकाणी उल्लेख केलाय माझ्या अंदाजाने की चीननी कदाचित असा सौदा केलेला असू शकतो की बलुचिस्तानमध्ये आम्ही ढवळाढवळ करणार नाही, तुम्हाला ती भूमी घ्यायची असेल तर घ्या, आणि तो अमेरिकेशी सौदा केला असेल, पण तुम्ही तैवानमध्ये किंवा तिबेटमध्ये लक्ष घालू नका. असा समझोता जर का असेल तर ह्याचा अर्थ असा की बलुचिस्तानमध्ये अमेरिका, चीन आणि रशिया हे तिघेही तयार झालेले आहेत, त्यात लक्ष घालणार नाही. तेव्हा चौथा जो देश आहे तो अर्थातच ब्रिटन आहे. आणि ब्रिटन आजच्या घडीला, आज तर पुतीननी स्पष्टच आरोप केलेला आहे, हे युद्ध चालू ठेवण्यामध्ये ब्रिटनला जास्त रस आहे, म्हणजे त्यांनी जर्मनी आणि फ्रान्सला सुद्धा सोडून दिलेलं आहे, इतकं ब्रिटनला धरलंय. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला विन्स्टन चर्चिल पर्यंतचा धागा आज उलगडून सांगितलंय. तेव्हा ही बलुचिस्तानची जी परिस्थिती आहे त्याच्यावरून पाकिस्तानला आपले गिअर्स बदलायला लागणार आणि ते गिअर्स बदलण्यासाठी पाकिस्तान किती राजी आहे, पॉलिटिकली तुमच्याकडे किती लवचिकपणा आहे, लष्करी दृष्ट्या तुम्ही किती लवचिक आहात, ह्याच्यावरती पाकिस्तान हा प्रश्न सोडवू शकेल की नाही हा मुद्दा उठतो. तिथे जे काही घडेल त्याची पडछाया जी आहे ती भारतावरती पडल्याशिवाय राहत नाही. आपल्या अंतर्गत राजकारणावरती सुद्धा पडते, आपल्या स्थैर्यावर आणि आपल्या अंतर्गत सुरक्षेवरती सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. तेव्हा तिथे जे काही घडतंय ते परसदारात घडतंय म्हणून डोळे मिटून न बसता, कारण घटना काय घडतायत भारतात आपण बघतोय, वेगवेगळ्या शहरामध्ये काही ना काहीतरी निमित्त करून आगी पेटवण्याची कामं सुरू झालेली आहेत. त्यातच असं म्हटलं जातं की या 30 मार्च पर्यंत कदाचित वक्फ ऍक्ट पास होईल किंवा ज्याला युनिफॉर्म सिव्हिल कोड ज्याला म्हणतात अशा पद्धतीचे ज्या गोष्टी ह्या इथल्या भारतामधल्या बहुसंख्य मुस्लिमांना मान्य नाहीत अशा पद्धतीचे कायदे जर का इथे झाले तर त्याचं रूपांतर जे आहे ते कसं होईल, ह्या सगळ्या इंटरडिपेंडंट गोष्टी आहेत आणि म्हणून त्याचा साकल्याने विचार करण्याची गरज आहे. ते जे आहे तुमच्यासमोर आज मांडलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, ज्याची लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं कायम राहू द्या. नमस्कार.